सावंतवाडीतील महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भक्तांनी गर्दी केली होती. मोठा उत्साह सकाळपासूनच पाहायला मिळाला. विविध धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलं. सावंतवाडी शहरातील ऐतिहासिक श्रीदेव पाटेकर मंदिरात युवराज लखमराजे आणि युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते पहाटे विधिवत अभिषेक पूजा पार पडली. त्यानंतर भाविकांसाठी दर्शन खुलं करण्यात आलं. गोवा, कर्नाटकातील भाविकांनीही दर्शनासाठी उपस्थिती लावली होती. तसेच माठेवाडा येथील आत्मेश्वर मंदिरात एकादशमी अभिषेक पूजा पार पडली. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महाआरती, भजन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस लाईन येथील महादेव मंदिर, केसरी स्वयंभू मंदिर, माझगाव महादेव मंदिर, सपतनाथ मंदिर, सातोळी आदींसह ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात महाशिवरात्र साजरी करण्यात आली. धार्मिक, आध्यात्मिक कार्यक्रमांसह सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.